नमस्कार मी संजय सोनवणे सौंदर्यशास्त्राबद्दल आतापर्यंत भरपूर चर्चा झालेली विशेषतः युरोपामध्ये हो या एस्थेटिक्स बद्दल एक गंभीरपणे विविध चर्चा सुरू झाली त्यानंतर प्रश्न असा उपस्थित झाला की भारतातलं सौंदर्यशास्त्र नेमकं आहे जर आपण रसशास्त्र जे अखर नव्या शतकात उदयाला आलं त्या रसशास्त्रामध्ये काव्य शास्त्र संगीत यातलं सौंदर्य पाहण्याचा प्रयत्न होता आणि जे रस आहेत म्हणजे नवरस आपण ज्याला म्हणतो त्या रसांचा आविष्कार कसा होतो यानुसार सौंदर्य ठरवलं गेलं आता अलीकडे जर आपण पाहिलं गेल्या काही दशकांमध्ये तर एक अभिजन सौंदर्यशास्त्र आणि बहुजनीय सौंदर्यशास्त्र अशी चर्चा आहे आणि बहुजनीय सौंदर्यशास्त्र स्वतःला श्रेष्ठ समजत असल्यामुळे किंवा श्रेष्ठ आहोत असत दाखवत असल्यामुळे त्या सौंदर्याची एक पातळी जी आहे ती अत्यंत उच्च समजली जाते भले त्याचे पाहणारे किंवा समजणारे किंवा त्याची कमी जास्त जो काही फरक असेल तो त्याप्रमाणे त्याचं आकलन होत राहतं बहुजनीय जे सौंदर्यशास्त्र असले जे आतूळ उच्च बनवून आलेलं असतं जे निरपेक्षपणे आलेलं असतं आणि स्फूर्तता आलेलं वाद ते मात्र दुय्यम समजलं जातं किंवा कमासल मानलं जात किंवा ज्याला गावठी गावरान अशा शब्दांनी त्याची अवहेलना केली जाते असे हुतात आपल्याला दिसत परंतु भगवान गौतम बुद्धांचं सौंदर्यशास्त्र महावीरांचं सौंदर्यशास्त्र याचा ज्या वेळेस आपण विचार करायला जातो त्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर काय येतं एक विरक्त विरागी जे अत्यंत उदासीन आणि जे सगळ्या जगापासून विरक्त व्हायला लावते ते म्हणजे त्यांचं सौंदर्यशास्त्र असावं असा एक समज हा उत्पन्न होतो परंतु तो ते तसं खरोखर आहे काय कुर याचा सुद्धा का आपल्याला विचार केला पाहिजे भगवान बुद्धांचं सौंदर्यशास्त्र ज्यावर मी उर्जेन मध्ये दोनदा मला भाषण द्यावं लागलं तो विषय इथे मी जरा थोडक्यामध्ये आपल्या समोर पुन्हा एकदा प्रस्तुत करू इच्छितो भगवान बुद्धांचं सौंदर्यशास्त्र हे प्रामुख्याने निरपेक्षता आधारित आहे जगामध्ये आतापर्यंत पाश्चात्य विचारसरणीमुळे जे कांट असेल हेगेन असेल किंवा आईन्स्टाईन असेल यांचं सौंदर्यशास्त्र जे आहे ते सापेक्षतावादी सौंदर्यशास्त्र आहे हे चित्र चांगलं वाटतं हे चित्र त्याहून श्रेष्ठ वाटतं ते चित्र त्याहून महान आहे आणि हे चित्र टाकव आहे हा जरा सापेक्ष दृष्टिकोन कारण आपण जगाकडे जेव्हा पाहतो तेव्हा सापेक्षतावादाच्या चौकटीत पाहत असतो आपल्याला एखादी स्त्री आज सुंदर वाटते ती उद्या वाटतच असं नाही एखादं फुल उदाहरणार्थ कोणाला कमळाचं फुल आवडेल कोणाला गुलाबाचं फुल आवडेल कोणाला लिलीचं फुल आवडेल कोणाला अक्षरशः केवढा सुद्धा आवडेल सोन चाफा आवडेल किंवा चाफा आवडेल म्हणजे प्रत्येकाचं एक बघण्याचा सौंदर्य समजून घेण्याचा एक सापेक्ष दृष्टिकोन आहे हे आपल्या लक्षात येईल या सापेक्ष दृष्टिकोनात होतं काय की आपण जगात तुलना करायला लागतो आणि तुलनेतनं शेवटी दुःखच निर्माण होत कारण जे फुल मला आज आवडतं ते उद्या ते, ते आवडेल असं नाही बरं सकाळी जे आवडलं दुपारी तेच फूल कोमेजून गेले संध्याकाळी ते घेऊन पडणार आहे सूर्य उगवतो सूर्य आवडतो कारण तो प्रकाश देतो ना मग त्या सूर्यामध्ये प्रत्यक्ष एवढे बदल होत असतात एवढे अणुस्फोट होत असतात हायड्रोजन हेलियमचे कि सूर्य तोच नसतो ज्या पाण्यात आपण हात घालतो ते पाणी तेच नसतं आणि हातही तोच नसतो कारण प्रत्यक्षने शरीरही बदलत असतं आणि पाणी सुद्धा बदलत असतं पण या सापेक्षता आपण ज्यावेळेस जगाकडे पाहतो त्यावेळेस नकळतपणे आपल्यावर एक नकारार्थी प्रभाव पडतो एखादी गोष्ट आनंद देते एखादी गोष्ट दुःख देते एखादी गोष्ट उदासीन बनवते या मानसिक भावनांचं जे द्वंद्व आहे हे चिरंतन चालू राहिल्यामुळे माणसाला नेहमी अस्वस्थपणा एक दुःख एक उदासीनता याची भावना येते आणि जी गोष्ट सतत आनंदीला असं वाटतं ती त्याला कधी प्राप्त होतच नाही भगवान बुद्धांच्या शिकवण आधारित अश्वभोषाने सौंदर्नंद काव्य लिहिलं त्रिपिटक तर काय बौद्ध धर्माचा तो आधारभूत भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा तो एक पाया आहे असं म्हणतं ते चालेल नंतर मिलिंदपण असेल किंवा धम्मपद असेल याच्यामधन जे सौंदर्यशास्त्राकडे पाहायचा अत्यंत वेगळा दृष्टिकोन समोर येतो जो साऱ्या जगासमोर जायला पाहिजे जात नाही याचं कारण असं आहे की बौद्ध धर्मातलं हे सौंदर्यशास्त्र समजून घेण्यामध्ये आणि समजावून सांगण्यामध्ये आपणच कुठेतरी कमी पडलेलं आहोत आता सौंदर्यानंदाच्या जी अशोकभूषण दिलं त्यात दंड नावाचा भगवान बुद्धांचा सावत्र बंधू आहे त्याला राज्यतुष्ण आहे स्त्री तुष्ण आहे पत्नी मरते त्याचही दुःख आहे आणि भविष्यामध्ये आनंद मिळणार का राज्य विस्तार होणार या विचारांमध्ये तो आहे भगवान बुद्ध त्याला प्रश्न विचारता हे प्रश्नोत्तर स्वरूपाचा आहे की तो राज्य विस्तार केलास काय तर नाही मला अजून अजून राज्य वाढवायची आकांक्षा नाही मी वाढवत जाईल वाढवत जाईल वाढवत जाईल म्हणजे ठीक आहे तू पृथ्वीपती झाला पृथ्वीचा सम्राट झाला पुढे काय जो भाग मिळवला त्याच्यावर सत्ता गाजवण्यासाठी तुला इतरांना राहावं लागणार ला। त्या पद्धतीची काही सुख असतील दुःख असतील ती तुला समजून घ्यावी लागणार आणि याच्या पलीकडे जाऊन तू या सर्वांवर मात करून सर्वांना सुखी करू शकशील का हा खरा प्रश्न तुला विचारला पाहिजे नाही बर स्त्रिया तुझ्या राणी वशामध्ये स्त्रिया किती आहे भरपूर आहे म्हटलं तू काल जिला भोगल ती आज सुंदर वाटते का नाही मग दुसरी सुंदर वाटते म्हटलं समजा उद्या ती सुंदर वाटेल त्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा तुला कोणती सुंदर वाटेल मग काही सांगता येत नाही म्हणे कोणती सुंदर वाटेल आणि जी वाटेल तीन होती तर भगवान बुद्ध त्यावर असं म्हणतात की जी गोष्ट सातत्याने बदलती आहे अनित्य आहे त्याचा अनिच्यवाद धम्मपद मध्ये फार अत्यंत सुंदरित्या सांगितलं गेला ते अवश्य अभ्यास हा अनित्यता वाद जो आहे सृष्टीमध्ये स्थिर काही नाही आणि स्थिर काही नाही याचा बोध होणं म्हणजे हा खऱ्या अर्थाने योग आहे ही खरी साधना आहे हे समजायला पाहिजे की जगामध्ये नित्य काही नाही जगात दुःख आहे दुःख काय आहे तुम्ही सापेक्षत वादाने जीवनाकडे पाहता म्हणून जीवनामध्ये तुम्हाला दुःखच दिसणार कारण आता आज जी चांगली गोष्ट वाटते सकाळी जे खायला चांगलं वाटतं ते दुपारी वाटेलच का नाही वाटत बऱ्याच जणांना बहुतेकांना वाटतच नाही आणि संध्याकाळी जर समजा कोणा ते जर सकाळी जे चांगलं वाटत होते तर लोक ताक फेकून देतील दुःख आहे ना म्हणजे आपल्या सौंदर्याकडे पाहायच्या दृष्टी जर क्षणोक्षणी बदलत असतील तर जे आपण पाहतो ज्याला आज या क्षणी सुंदर म्हणतो त्याला सुंदर आहे शाश्वतरित्या असं कसं म्हणता येईल जर शाश्वत सौंदर्य हवं असेल तर तुम्हाला सापेक्षतावादाकडनं निरपेक्षतावादाकडे म्हणजे भगवान बुद्धांच्या भाषेत शून्यता वादाकडे जावं लागेल हा शून्यतवाद म्हणजे हा निगेटिव्ह नाही खर तर हा सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे जगाकडे पाहायचा भगवान बुद्धांनी महावीरांनी किंवा श्रमण संस्कृतीने दिलेला की जगाकडे निरपेक्ष दृष्टीने पाहायचा शिकणं म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने निर्वाण प्राप्तीपर्यंत जाऊन पोचला खऱ्या अर्थाने बोधी झाला बुद्ध झाला किंवा जीन झाला का जीन या शब्दाचाही अर्थ तोच आहे भगवान बुद्धांनाही आणि का अठरा नवव्या शतकापर्यंत जीनच म्हटलं जात होत जीन म्हणजे काय ज्याने स्वतःतल्या विकारांवर ताबा हो मिळवलाय स्थिर दृष्टीने जगाकडे पाहतो जीन बोधी होणं म्हणजे काय कि ज्या वेळेस पुन्हा विश्वाकडे पाहायचा एक स्थिर निर्विकार दृष्टिकोन ज्यावेळेस माणसामध्ये प्रस्थापित होतो तो करून घेतो आणि जगाकडे निरपेक्ष दृष्टीने पाहायला सुरुवात करतो मग त्याच्या लक्षात येतं की सगळं काही सुंदर आहे या विश्वामध्ये अस सुंदर नावाची गोष्टच नाही आहे सगळं सुंदर आहे हे फुल सुंदर आहे ते फुल सुंदर आहे हे चित्र सुंदर आहे ते चित्र सुंदर आहे हे पुस्तक सुंदर आहे कारण जगात जे अस्तित्व आलेलं आहे ते जे अस्तित्वात आलेलं आहे ते मुळात निरुद्देश हेतू दे अस्तित्वात आलेलं आहे ते काही उद्देश घेऊन आलेले नाही फुलांना ठरवलं किंवा अमुकच फुल व्हायचंय आणि अमुकच मी दिसलो पाहिजे फुलांचा काही दृष्टिकोन नाहीये ते निरुद्देश आहे ते सुंदर आहे की नाही तुम्ही ठरवता ना। फुल नाही ठरवणार लक्षात घ्या ते त्याच्या नादामुळे त्याच्या निसर्गाने त्याला जसं बनवलंय त्या उल्हासामध्ये ते उमलतं कोमेसतं गळून नाही पडतं त्याचं फुलाला ना दुःख नाही पण तुम्हाला दुःख वाटतं अरे फुल गळून पडलं अरे तो माणूस मेला अरे तो याचा मुलाचा जन्म झाला आज त्याचा बारस आहे त्याच लग्न आहे त्याच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणजे एका जीवनाकडे आपण स्थिर दृष्टीने पाहत नाही आपण निरपेक्ष दृष्टीने पाहत नाही आपण सापेक्ष दृष्टीने पाहतो आणि आपल्या मूलभूत दुःखांचं कारण त्यातच आहे तृष्णा म्हणजे काय आपल्याला जी गोष्ट प्राप्तच होऊ शकत नाही आणि प्राप्त झाली तरी समाधान देत नाही तरी आपला काहीतरी मिळवायची आकांक्षा मनामध्ये राहते ती म्हणजे तुष्ट ती चिरंतन ज्याला तुष्ण बागायची आहे तो आयुष्यभर तहानलेलाच राहणार त्याची ताण भागू शकत नाही ते संपू शकत नाही नंदाला भगवान बुद्धाने हे सांगितलं की ही तुझी आकांक्षा जी आहे साम्राज्यवानची का स्त्री आमचा वशामध्ये जास्तीत जास्त प्रवेश देण्यासाठी हे प्रश्न आहे याच्यामध्ये तुला शाश्वत आनंद मिळणार नाही ना मिळू शकत नाही कोणालाही मिळू शकत नाही अनित्यवाद म्हणजे अनित्यवाद हेच सांगतो जगात सगळं अनित्य आहे मग शून्यवाद काय भगवान बुद्धाने सांगितलं शून्यवाद हा असा आहे की सगळ्याकडे अत्यंत निरपेक्ष दृष्टीने पाहणं आणि सगळ्या शेवटी तो प्रतिक्य समुत्पाद नावाचा त्यांचा सिद्धांत आहे तो सिद्धांत फार महत्वाचा आहे कोणतेही अस्तित्व स्वतंत्र नाही वा ते फक्त आपल्या कर्मचक्रामुळे फक्त आपल्याला घडताना दिसत म्हणजे घटना आपल्याला दिसते कारण आपण निरपेक्ष दृष्टीने पाहत नाही आपल्याला घटना दिसते कार्य करत आणि कार्याशिवाय कारण होत नाही किंवा कारणाशिवाय कार्य पैदा होत नाही असं आपण समजतो परंतु हा जो आंतरिक बंधन आहे कार्य आणि कारण दोन्ही एकमेकाला बांधले गेलेले एक हे आपण कधी ओळखत नाही आपल्या वाटतं हे कारण होतं म्हणून हे कार्य घडलं का हे कार्य घडलं म्हणून ते कारण घडलं का या कार्याला ते अमुक कारण हे झालं आपला पायचा दृष्टिकोन पण कार्य आणि कारण या दोन्ही गोष्टी एकमेकाशी चिरंतन बंधाने बांधल्या गेलेल्या नसल्यामुळे त्या दोन्ही एकच आहेत त्याच्यामध्ये भेद करणं किंवा कारण वेगळं समजणं आणि कार्य वेगळं समजणं या गोष्टीला फारसा अर्थ नाही हे जर हे तत्वज्ञानातली अत्यंत गोड गहन गोष्ट सोप्या पद्धतीने सांगायचं म्हणजे की निरपेक्षपणे जर पाहिलं शून्य दृष्टीने जर पाहिलं तर आपल्याला कार्य आणि कारण हे वेगळे वाटणार नाही हे फूल आणि ते फूल वेगळे वाटणार नाही आपल्याला जवानी सुंदर वाटले तारुण्य सुंदर वाटतं मात्र पण असं सुंदर वाटत नकोस वाटत बाळ पण फार हवं हो असं वाटत परंतु एक प्रत्युत्य नियमाने पाहायला गेलं तर लहान मुल मोठा होणार एक दिवशी जाणार होऊन हो कार्यकारण भाव आहे पण त्यात आपण एक चिरंतन संबंध जर आपण पाहिला तर आपलं शेल की जन्मही खरा नाही आणि मृत्यूही खरा नाही लक्षात घ्या जन्म हे सुद्धा आपल्याला केवळ आपल्या सापेक्षता वादामुळे सापेक्ष भावामुळे आपल्याला जन्म वृद्धत्व मृत्यू या तीन गोष्टी वेगळ्या भासतात पण पाहायला गेलं त्या तिन्ही गोष्टी एकत्र आहे म्हणजे जिथे जन्म आहे तिथेच मृत्यू आहे जिथे मृत्यू आहे तिथेच जन्म आहे त्या क्षणी तत्क्षणी त्या क्षणाशी आपल्याला थांबा घ्यावा लागला आपल्या मध्ये निरपेक्ष ठेवा लागला तर आपल्याला कळत तर सौंदर्य कशात आहे जीवनाचं सौंदर्य कशात आहे जीवनाचं सौंदर्य सा सापेक्षता नाहीये सकाळ चांगली वाटते कोणाला दुपार चांगली वाटते कोणाला संध्याकाळच्या वेळेस मस्त संगीत ऐकण्यामध्ये आनंद आणि जगण्यात सौंदर्य लागतं कोणाला नतामगे एखाचा आवाज आवडतो कोणाला आशा भोसलेचा आवाज आवडतो कोणाला सुमन कल्याणपूरचा आवाज आवडेल कोणाला मुकेश आवडेल कोणाला रफी आवडेल कोणाला किशोरला आवडेल पण ह्या झाल्या सारख्या गोष्टी पण संगीत एकच आहे ना संगीत चिरंतन नाही ते कशात बांधलेलं नाहीये ते मुक्त आहे आणि या मुक्तत्वात ज्या वेळेस हो आपण शून्याचा अनुभव घेतो त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने निरपेक्षतावादी होतो शून्यवादी होतो आणि तोच मनुष्य निर्माण प्राप्त करायला योग्य समजला जातो आणि जीवनातलं खरं सौंदर्य हे स्वतःला अशा रीतीने सृष्टीकडे पाहायला ज्यात तुम्हाला कोणताही भेदभाव दिसत नाही कोणत्याही प्रकारचा वस्तू वस्तूमध्ये नाही माणसा माणसा सोडून द्या आपल्या भारतातल्या लोकांची ते एक भिकार सवय आहे उलट जीवनाला असुंदर बनवणारे हे लोक आहेत परंतु त्याच्याही पलीकडे आपण वस्तू वस्तूमध्ये सौंदर्याचा भेदभाव करत जातो तर मग त्याला सौंदर्य म्हणता येत नाही ती कलाकुसर होते कारण पाश्चात्य असेल कांट असेल हेगेर असेल जी मूर असेल त्यांचं म्हणणे सौंदर्य कशात आहे आकृती बनतात आहे प्रमाणबद्ध म्हणजे प्रमाणबद्धता ठरवायची कोणी त्याचा काही नियम आहे का नाही काही विद्वानाने त्याच्या विरुद्ध बंड केलं म्हणजे असं कसं असू शकेल त्यातनं जी मॉडर्न आर्ट आली ती ही संकल्पना मुळकळीत काढण्यासाठी की सौंदर्यवाद हा अभिजात सौंदर्यवाद काय खरा नाही अत्यंत ढोबळ किंवा गोष्टींमध्ये सौंदर्य असू शकत हा एक महत्वाचा सौंदर्यशास्त्रात भर घालणारा सर्वात मोठा घटक आहे आणि आपल्याकडे बहुजनवादी अभिजनवादी यामुळे तर सौंदर्यशास्त्राचं अजून नुकसान केलेलं आहे त्यामुळे आपल्याला आवडणारे हिरो हिरोईन्स या विशिष्ट चष्म्यातूनच त्या सुंदर आहेत की नाही हे फायदा आपल्या मनावर ठसवतात म्हणजे आपण निरपेक्ष राहतच नाही आपण सापेक्षच असतो आपणच ठेवलेलं असतं किंवा शिकवलं गेलं असतो की याला सौंदर्य म्हणायचं याला सौंदर्य म्हणायचं नाही या कवितेला सुंदर म्हणायचं अर्थगर्भ म्हणायचं सुंदर म्हणायचं वावभाव म्हणायचं दाद द्यायची अशा प्रकारच्या कवितेला नाही हे आपल्या मनावरच असं ठसवलं जात की सौंदर्याची अनुभूती त्याचा चिरंतन अनुभव त्याचा शाश्वत अनुभव आपल्या कधी येतच नाही येऊ शकत नाही कारण आपल्याला सौंदर्यशास्त्र समजलेलं असतं त्यासाठी आपल्याला शून्य शून्यवादाकडे जायला पाहिजे आपला प्रतित्य सम समजून घ्यायला पाहिजे आपल्याला अनुच्छवाद समजून घ्यायला पाहिजे आपल्याला जरा आपल्याच भारतीय तत्वज्ञानांचा प्राचीन जरा नवीन दृष्टिकोनात पाहायला पाहिजे आणि आपलं सौंदर्यशास्त्र विकसित करायला पाहिजे निरपेक्ष होऊन आपण जर निरपेक्ष झालो नाही तर आपल्याला सौंदर्य शासन समजलंच नाही असं निर्धास्तपणे समजून सरा धन्यवाद